आली आहे इथे गणपती बघायला ठरवाय. हा गणपती मला छान वाटतोय खूप. बघूया कोणता गणपती येतोय आमच्याकडे. बाकी सगळेच सुंदर आहेत, पण हा जरा आल्या आल्याच हा आवडला. हा छान वाटतोय मला,
चांगलाच आहे मॅडम.
होय की नाही? आणि असं एकदम आल्या आल्या प्रसन्नच वाटला मला. डास आहेत हा आता बाहेर. चला आता ही बघा, ही डासांची उदबत्ती लावून बसणार आता काम करायला. आता ही डासाची उदबत्ती लावून घेणार, इथेच कुठेतरी ठेवणार आणि काम करणार आता. ही बघा अशी लगेचच पळून जातात हा मात्र डास. चला ही आता ही भांडी आहेत. ही बघा एवढी भांडी माझी काढून झालेली आहेत. आता वरच्यावरच उभं राहून सगळं काम चालू आहे. तर आता हे बघा, हे असं एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा नव्या कोरा स्क्रबर घेतलेला आहे, हे तेजांबरी पितांबरी टाकलेली आहे त्याच्यात कोरडीच. हे बघा हे असं आणि हे असं. हे बघा आता अजून मागच्या बाजूला लावलेलं नाही आहे, पुढेच फक्त लावलेलं आहे. मग तुम्हाला मी फरक दाखवला, बाकी काही नाही. अशी काळी ढूस झालेली भांडी आहेत. खूप टेन्शन आलं होतं ॲक्च्युली मला, पण ठीक आहे. 10 रुपयामध्ये किती भांडी चकचकीत झाली बघा देवाची. आता हे तर किती काळा ढूस आहे बघितला की नाही? हां, अगदी ढूस काळ झालेला आहे. तर काही नाही, हे कोरडं मी फक्त असं घेणार कोरडं आणि हे असं लावणार. आता हे एका हाताने नाही करू शकत मी, तर कुठं ठेवूही ठेवू शकत नाही फोन, तर तरीसुद्धा एका हाताने केल्यावर बघा किती लगेचच फरक बघा. नुसतं एका हाताने तुमच्यासमोर करते. 10 रुपयामध्ये किती भांडी, उगाचच टेन्शन घेतो आपण. किती पटकन घासला गेला हा बघा. मगाशी किती काळा ढूस होता. आणि माझा जोर, हां मी काय असं फार जोर लावून करू शकत नाही. हे बघा आतमध्ये किती घाण असतं, हात आतच जात, हात जातच नाही, मग त्यामुळे काय कसं काय शक्य आहे, हात जातच नाही आतमध्ये. हे बघा चकचकीत झाला की नाही, किती छान झाला बघा. सगळे डाग गेले, काळा होता तो चक्क छान झाला. जुन्या पद्धतीचा आहे हा, म्हणजे माझ्या मते 101 वर्षापूर्वीचा असेल हा. माझ्या सासूबाईंच्या सासूबाई. किती छान आहे बघा, जड तर एवढा आहे. चला आता ही पण भांडी घासूया. या वेळेला देवाच्या मनात होतं की चला तुम्हीच करा हे सगळं, त्यामुळं चला देवाच्या मनात आहे ना आपण करावं, आणि दिली आहे ताकद त्यानं, तर नक्कीच करूया, का नाही करायचं.
किती ती व्हरायटी बघा बरं, वेगवेगळ्या पद्धतीची देवाची भांडी. जिथं जाईल तिथं देवाच्या कुठल्याही तीर्थस्थानी गेला की भांडी अशीच घेऊन यायची. हे बघा किती छोटी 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 सुंदर सुंदर भांडी आहे, बघण्यासारखी. आणि हे बघितलं का तुम्ही, हे मंत्रालयहून माझ्या आईने आणलेलं तीर्थ देण्याचं तीर्थ. किती छान आहेत बघा दिवे. आणि ही समई तर माझ्या मते माझ्या आजी सासूबाईंची असेल, 100 वर्षाची, जोडच्या जोड आहे. बघा किती सुंदर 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 दिवे, सुंदर सुंदर भांडी. कुठेही गेलं तरी असेच भांडी घेऊन यायची. मस्त वाटत, मस्त वाटत, वेगळ्या वेगळ्या पद्धतीची. अजूनही पुष्कळ आहेत पण आज तरी एवढीच काढली. तांबे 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 तांबे, व्हरायटीचे तांबे. ह्याच्यावर तर अष्टविनायक आहे बघा, किती सुंदर आहे तांब्या ना, मस्त आहे. तर आता एवढेच बास, ह्याच्यानंतर आता आज यावेळचं सणाला बास, आता एवढंच. किती छान मस्त वाटते देवाला, खूप सुंदर दिसतात बरं का ही भांडी, मस्त मस्त, फार सुंदर. चला, मन प्रसन्न झालं आज सगळं हे काम करून.